जीवामृतचा दीपज्योतीचा कंपनीचा हा जीवामृतचा फिल्टर टँक आहे. हा आम्ही 2011 साली विकत घेतला आणि आत्तापर्यंत म्हणजे 13 वर्ष झाली. 13 वर्षात कुठेही त्याला मेंटेनन्स नाही, कुठं काहीच नाही आणि त्याच्यामुळं म्हणजे आमचा खूप फायदा झालेला आहे. लेबर वाचले आमचे, एक म्हणजे ड्रिपनी आम्ही त्याला जीवामृत देऊ शकतो, फ्लडनी पण देऊ शकतो. इतका त्याचा मोठा फायदा झालेला आहे आम्हाला. आणि मी तो म्हणतो असा प्रत्येक शेतकऱ्याने असा हा दीपज्योतीचा संच जर वापरला तर खूप फायदेशीर आहे. आणि मी तो म्हणतो सरकारी योजनेतून याला प्रत्येक शेतकऱ्याला दिला पाहिजे आणि प्रत्येक शेतकरी जर सेंद्रिय शेती करू लागला तर त्याला अशा फिल्टरची फार गरज आहे. आणि हा एकदा शेती उभा केला तर त्याला मी तो म्हणतो 20-25 वर्षे बी त्याला काही करावं लागणार नाही. मेंटेनन्स फ्री येतो एकदम, काहीच करावं नाही. शेण गोमित्र हे टाका आणि एकदम हे बघा, एकदम चांगल्या प्रकारचं त्याच्यातून जीवामृत तयार होतं. आणि असं जीवामृत आपण ड्रिप वॉटर सोडू शकतो, फ्लडनी सोडू शकतो आणि त्याचा खूपच खूप फायदा आहे. म्हणजे कुठल्याही रासायनिक खत किंवा बाहेरच्या कुठल्याही निविष्ठा न आणता तुम्ही घरच्या घरी तुम्ही असं शेतीसाठी हे जीवामृत बनवू शकता आणि त्याचा शेतकऱ्यांना निश्चितच खूप फायदा आहे. आणि विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न बनवायचं असेल तर अशा ह्या फिल्टरची खूप गरज आहे. आणि ती खरोखर म्हणजे ह्या दीपज्योती कंपनीने 13 वर्षे पहिले आम्हाला दिला, त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं खूप महागडा आहे आणि त्यात खूप मला यांनी असं होईल का, पण आता जसं माझ्या खूप शेतकरी येऊन गेले, त्यांनी बघितला, त्यांनी पण विकत घेतला आणि त्यांना फायदा झाला. बरेच जण येतात माझ्याकडून माहिती विचारतात, माहिती घेतात आणि आता बरेच जण वापरायला सुरुवात केलेली त्याची. आणि तुम्ही बघितलं या पूर्ण शेतीला आम्ही एवढ्या ह्या टँकनी आम्ही सगळं फ्लडनी देतो, ड्रिपनी देतो. त्याच्यामुळं आम्हाला कुठला मॅनपॉवर लागत नाही. फक्त एकदा त्याच्यात मटेरियल टाका, शेंगोमित्र वगैरे सगळं टाका आणि सकाळ संध्याकाळ त्याचा थोडा हलवा, त्यात बॅक्टेरिया तयार होतात आणि इथून आम्ही पाण्यातून सोडतो. हे व्हेंचुरी आमच्या इथं, ते व्हेंचुरा यातून नळी जोडायची आणि डायरेक्ट व्हेंचुरीला लावून ड्रिपने सोडून देतो. म्हणजे कुठं मनुष्यबळाचं एकदम कमी वापर व्हायला लागला, त्याच्यामुळं खूप म्हणजे फायदेशीर आहे हा असा हा टँक. आणि खरोखर प्रत्येक शेतकऱ्याने हा वापरलाच पाहिजे. आणि मी तो म्हणतो सरकारी योजनेतून याला अनुदान दिलं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला जर सेंद्रिय शेती करायला लावायचं आता याने केंद्र सरकारने सुरू केलेले आहे का प्रत्येक शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीचा सुरू केली पाहिजे, पारंपरिक शेती केली पाहिजे. पण पारंपरिक शेतीसाठी तुम्हाला शेण लागणार आहे, गोमूत्र लागणार आहे, पण ते टाकण्यासाठी मजूर खूप लागतात. मग ते मजुरी कमी करायची असेल तर अशा फिल्टरची फार गरज आहे. म्हणून आज 13 वर्षापासून आमचं म्हणजे किती पैसे वाचले असेल, आमची शेती निरोगी राहिली, आमची शेती विषमुक्त झाली. इथलं जो भाजीपाला निघतो तो आमचा विषमुक्त भाजीपाला तयार झाला. त्याच्यामुळं आमच्याकडं मुंबईपर्यंत आमचे ग्राहक, अहमदाबादपर्यंत आमचे ग्राहक तयार झालेले. आणि आज आमचा भाजीपाला पुरत नाही इतका भाजीपाला, तरी आमचा Vasundhara organic farmer producer company आम्ही जवळ असे 10-20 टँक आमच्या शेतकऱ्यांना आणून दिलेले आणि त्याची खूप गरज आहे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला गरज आहे. आणि प्रत्येक गटांनी, प्रत्येक फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी उलट मी म्हणतो सरकारी योजनेतून याला अनुदान देऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत याला पोहोचवलं पाहिजे आणि त्याच्यातून शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि जे रासायनिक खतावर खूप खर्च होतो ना, तो खर्च थांबल. शेतीवरचा जो खूप उत्पादन खर्च वाढलेला आहे तो उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर खरोखर म्हणजे ह्या अशा जीवामृत टँकची गरज आहे. आणि खरोखर मी ज्यावेळेस ह्या दीपज्योती कंपनीने आम्हाला हा टँक दिला तर त्यावेळेस आम्हाला त्याचं इतकं महत्त्व कळलं नाही, पण आज प्रत्येकाला त्याचं महत्त्व कळतंय का अशा टँकमुळं आपला किती फायदा झाला आहे. आणि खरोखर आपली शेतीसुद्धा सेंद्रिय करायला, तिचं सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी खूप मोठं सहकार्य मिळालं आहे आम्हाला त्याचं. आणि खरोखर प्रत्येक शेतकऱ्याने असं वापरावं. कृषी मंत्री दादाजी भुसे साहेब हे आमच्या शेतीला भेट देण्यासाठी आले होते आणि त्यावेळेस आम्ही ह्या जीवामृत टँकपासून काय फायदा झाला हे त्यांना सांगितलं. आणि प्रत्येक शेतकऱ्याला असा टँक आपल्या कृषी विभागातर्फे देण्यात यावा आणि सेंद्रिय शेतीला चालना देण्यात यावी, अशी आम्ही त्यावेळेस त्यांच्याकडे मागणी केलेली, पाठपुरावा करतोय. आणि प्रत्येकजण आम्ही आणि आमचा जो वसुंधरा सेंद्रिय शेतमाल उत्पादक शेतकरी गट आहे आमचा, त्या गटामार्फत आम्ही त्यांना दोन वेळेस निवेदन दिलं. एक वेळेस ते प्रत्यक्ष इथं बघण्यासाठी आले आणि त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी ह्या संचाची खूप शिफारस केलेली आणि ती प्रत्येक शेतकऱ्याला कशी मिळावा ही पण त्यांनी योजना राबवण्याचा आणि त्याच्यातून ते अनुदानामध्ये आम्ही समाविष्ट करू असं त्यांनी त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलेले आणि ते पूर्ण करतील अशी आम्ही पण इच्छा प्राप्त करतो. जे नवनिर्वाचित कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे यांना पण आम्ही अशा या जीवामृत टँकची मागणी करतोय आणि त्यांना पण एक सजेशन देतोय का प्रत्येक शेतकऱ्याला जर सेंद्रिय शेती करायची असेल, विषमुक्त शेती बनवायची असेल, विषमुक्त अन्न, विषमुक्त भाजीपाला जर करायचा असेल तर अशा ह्या जीवामृत फिल्टर टँकची प्रत्येकाला जरूर आहे. आणि त्याच्यातून ते त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला अनुदानावर असे टँक द्यावा ही आम्ही त्यांना निवेदन देतो आहे आणि परत त्यांच्याकडे मागणी पण करतो आहे. आता ते आमच्या सिन्नर तालुक्याचेच कृषी मंत्री असल्यानंतर ते आमचं हे मान्यच करतील. आम्हाला त्यांची खूप गय आहे आणि ते कुठल्या कामाला कमी पडत नाही. आम्हाला आमच्या इथं पण ते भेटीला येणार आहे. आमच्याशी बोलले, तुमच्या शेतीवर आम्ही भेट द्यायला येतो आणि ते संच वगैरे ते बघणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला ते संच कसं देता येईल याची पण त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात बसल्यानंतर ते बैठकीत बोलणार आहे असं आम्हाला ते आश्वासन देताना बोललेले. आम्ही हे याला सुरू करू. हो. आम्ही याला सगळं जीवामृत वगैरे देतो आणि पूर्ण हे फ्लडनी जीवामृत दिल्यामुळं ह्या कांद्याचा इतका ग्रोथ झालेला आहे. हे बघा याची पत्ती बित्ती याची बघा किती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे याची जी मांड आहे मांड पण अशी जाडी झालेली आणि कांद्याला पत्ती जास्त असल्यामुळं कांद्याची खाली ग्रोथ होणार आहे आणि कांद्याचं म्हणजे मोठा तो होऊन म्हणजे उत्पन्नामध्ये खूप वाढ होणार आहे आणि एकदम याचा खूप मोठा फायदा आम्हाला होतो. आणि हे बघा म्हणजे कांद्याची उंची बघा किती झालेली आणि खूप कमी दिवसाचा, म्हणजे फक्त हार्डली 45 दिवसाचा कांदा आहे हा आणि 45 दिवस.